नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण खोबऱ्याच्या वड्या झटपट कशा बनवायच्या ते बघणार आहोत. चला तर मग खोबऱ्याच्या वड्या बनवूया. खोबऱ्याच्या वड्या, बर्फी काही बोलू शकता तुम्ही, पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, तुम्ही माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर जरा बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. खोबऱ्याच्या वड्या बनवण्यासाठी मी हे दीड वाटी ह्याच वाटीच्या मापाने खोबरं घेणार आहे आणि त्याच वाटीच्या मापाने एक वाटी साखर घ्यायची आहे. कढई ठेवली आहे मी तापायला, त्यात एक चमचा तूप टाकते. हे दीड वाटी खोबरं टाकते त्यात एक, आणि हे अर्धी वाटी टाकते. असं छान परतून घ्यायचं आहे खोबरं थोडं तुपावर. थोडा वेळ खोबरं परतून झाल्यावर त्यात ही त्याच वाटीच्या मापाने मी साखर घेतली आहे ती टाकते. साखर पण वितळेपर्यंत चांगली मिक्स करून घ्यायची आहे. साखर छान मिक्स करून घेतली आहे मी, आता वितळवायची आहे चांगली. दीड वाटी खोबरं म्हणजे एक मोठा अक्का नारळ होता आणि दुसरा थोडा मीडियम साईजचा नारळ होता, म्हणजे दोन नारळाचं चव आहे हा. त्यातलं थोडं साईडचं काळं खोबरं होतं ते मी काढून ठेवलं आहे बाजूला, तर जे सफेद होतं तेच घेतले. आणि साखर वितळली आपली, आता वेलची पूड टाकूया. साखर वितळून चांगलं घट्ट झालं आहे आपलं सारण. आता हे गॅस बंद करूया. आता ताटाला असं तूप लावून घेऊया पूर्ण. तूप लावून घेतलं ताटावर, आता सर्व सारण आपण टाकूया त्याच्यावर. सर्व टाकून घेतले मी. हे वाटीला पाठवून जरा तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याने असं दाबायचं आहे सर्व. हे थोडे ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकते मी त्याच्यावर सजावटीसाठी, म्हणजे ड्रायफ्रूट्स पण आपल्या आतमध्ये चांगले प्रेस होतील. ड्रायफ्रूट्स हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही टाकायचे तर नाही टाकलात तरी चालेल. ड्रायफ्रूट्स असं छान इक्वल झालं आहे आपलं. थोडंसं वाटीला लागलं.
सर्व व्यवस्थित थापून झालं आहे. आता थोडं कोमट असतानाच आपण त्याला थोडंसं कट देऊन ठेवूया, म्हणजे थंड झाल्यावर थापायला आपल्याला भारी पडणार नाही. अशी khobryachivadi आपली छान झाली आहे तयार. बघू शकता किती छान झाली आपली कडक khobryachivadi. नक्की करून पहा तुम्ही आणि कशी झाली तुमची पण वडी मला कमेंटमध्ये नक्की कळवा.